गोपाळ समाजाची महत्त्वपूर्ण बैठक भैरव क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विजय जाधव व संचालिका सौ प्रियंका जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न.
ही गरज असते. तुम्हाला जी माहिती नाही की आम्ही तुम्हाला सांगू की कागदपत्र कशी तयार करायचे. याच्यासाठी आगामी काळामध्ये जे काय कागदपत्र आपल्याला तयार करायचे यासाठी तुमच्यातलीच एक दोन जण मदत करतील, तुमच्यातलीच माणसं सांगतील. आता याच्यामध्ये जेव्हा कागदपत्र तयार करायची प्रक्रिया होती त्या गोपाळ समाजाच्या रूढी, परंपरा, विधी, सटवाई अवघड वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी घेतल्या जातात आणि त्याच्या आधारे सरकार सुद्धा मग त्यामध्ये काम करता पुढे येतं. आता यामध्ये सरकार म्हणजे कोण? जे तहसीलदार असतो सरकारचा अधिकारी म्हणून बसलेला असतो, जो बीडीओ असतो तो सरकारचा अधिकारी इथं बसलेला असतो. बीडीओ, सरकारी मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक हे सगळेच अधिकारी असतात. तुम्हाला माहिती नाही त्यांच्याकडे काय मागायचं होतं ते. म्हणून तुम्ही इतक्या दिवस झालं सात पिढ्या तुमच्या गेल्यात, सात पिढ्या. त्यामुळे आता कोणी शहाणा येईल बघा, मी गेलो का नाही परत कोणी शहाणा येईल सांगाल तुम्हाला काय. का तर हे हुस तर कोणी बोलत नाही आणि झालं की मग नाही ते सांगायचं. म्हातारीच्या सात पिढ्या गेल्यात, सात पिढ्या. माणसं चंद्रावर चालली परंतु आपण एवढ्या अजून खाली, म्हणजे किती बेकार परिस्थिती बघा, आपलं केवढं मोठं नुकसान यामध्ये झालं. त्यामुळं आगामी काळात एकही तुमचं पाल, एकही बारकं पोरग सुद्धा कुठल्याही योजनेपासून राहणार नाही याचं मी तुम्हाला पूर्ण आश्वासन देतो. या भागात आम्ही या चौगुल्यांना या ठिकाणी नेमलंय, त्यांना आम्ही एक पत्र दिलंय, त्यांच्यात सहाय्य घेणारे तुमचं पत्र एक घेताना जे पत्र द्यायचं ना तुमचं, या चौगुल्यांना आम्ही त्या दिवशी एक पत्र देऊन ठेवलंय, एक सरकारी म्हणजे एक संस्थेचा भाग बनवलंय आणि त्यांच्या मार्फत तुमच्या भागातलं सगळं काम करायच्या दृष्टीने आम्ही तयारीत राहणार आहे. आगामी काळामध्ये तुमचंही कुठलं काम राहू नये यासाठी तुम्ही सुद्धा पुढे आला पाहिजे. काम झाल्यानंतर मग मी पोचतो पुण्याला की मग तुम्ही म्हणताल ना आता आमचा इथे कागद राहिला मागायला नेलाय, तर कदाचित ते होणार नाही. याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सगळीकडे चर्चा करा तुमच्या लोकांच्यात. आता बाद झालं याच्यावर असं राहणं, आपला विकास थांबवणं, जग नाही त्या पद्धतीने त्याचा अधिकार घेऊन पुढे चाललंय. आपण आपल्यातला मतभेद, आपल्यातला जे काय वाद विवाद असल्यामुळं आपण अजूनही मागे पडलेलो आहे. बरीचशी लोक बऱ्याचशा स्टेजवरनं भाषणं ठोकतात, पण प्रत्यक्षात मदत करायला कोणीही येत नाही, कुणालाही गरिबांचं काही घेणं देणं पडलेलं नाही. याच्यासाठी आपल्याला तर आपली ताकद बनायला लागेल, तुम्हाला तुमची ताकद बनायला लागेल, लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही तुमची ताकद वचल ना तेव्हा या भागामध्ये गोपाळ समाज कोण आहे, भटक्या विमुक्तांचा एक अधिकाराने असणारा भाग आहे, हे त्या व्यवस्थेला मान्य करायला लागेल. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे त्याचा आपण वापर करत नाही. ज्या दिवशी तुम्हाला संविधानाची माहिती होईल त्या दिवशी तुम्ही तुमचा अधिकार कुठेही कुणीही कसाही थांबवू शकणार नाही. मी आता आलोय तर येणाऱ्या दुसऱ्या बैठकीला काहीतरी अतिशय छान सगळं घेऊन आलेलो असेल, त्या दिवशी तुम्ही इथनं मोकळं जाणार नाही. चला.